मोहोळ शहरात खड्ड्यांविरोधात शिवसेनेचे आंदोलन. मोहोळ शहरातील मेन रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या विरोधात आज शहरात धाडसी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे खड्ड्यांमध्ये बसूनच हे आंदोलन पार पडले. या आंदोलनाचे मार्गदर्शन मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष माननीय रमेशजी बारसकर साहेब यांनी केले. यावेळी शिवसेना मोहोळ विधानसभा संघटक माननीय मंगेश पांढरे, शिवसेना तालुका उपप्रमुख माननीय राजाभाऊ गुंड, ज्येष्ठ नेते दमाणी अण्णा गोडसे, युवा नेते अजय कुर्डे, शिवसेना नेत्या मुक्ता खंदारे मॅडम, शिवसेना शहर उपप्रमुख मुन्ना शिंदे, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र अष्टूड, आमचे मित्र आबा कांबळे, मार्गदर्शक राहुल तावसकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनातून शहरातील नागरिकांच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात आल्या. आंदोलनकर्त्यांनी तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करून खड्डे बुजवावेत अशी मागणी केली. शहरातील खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला असून नागरिकांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे. शिवसेनेने दिलेला हा इशारा प्रशासनाला जागे करण्यासाठी ठरला आहे.
या शिवचं डोके साहेबाचं करायचं काय? इंजिनियर बागलचं करायचं काय? मोहोळ नगर परिषदचं करायचं काय?